नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, दरच वेळी तुमच्यासाठी मी नवीन काहीतरी माहिती घेऊन असते, येत असते किंवा नवीन काहीतरी प्रोडक्ट्स घेऊन येत असते. त्याचबरोबर दोन हजार सव्वीस साल हे तुमच्या राशीचं कसं जाणार आहे, काय जाणार आहे, ह्याचे बाराचे बारा व्हिडिओ हे करणं माझ्याच्याने शक्य नाही, कारण तुमचं प्रेम, तुमचं काम हे माझ्याकडं भरपूर आहे आणि त्याच्यामुळं व्हिडिओसाठी थोडासा वेळ कमी पडतोय. पण यावेळी मी वेगळं तुम्हाला सांगत आहे की मी या प्रकारचे हे तयार करत आहे. ज्यांना घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. आता तुम्ही इथून तिथून यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं राशी भविष्य किंवा लकी नंबर वर्षाचं काय असेल ते ठरवू शकता. पण काही लोक अशी आहेत की त्यांना ताईनं सांगितल्याशिवाय ती पुढं जाणार नाहीत किंवा तेवढा विश्वास त्यांचा आहे, त्यांच्या माझ्या रेमेडी किंवा माझे अंक ह्याच्यावर त्यांचा विश्वास आहे. मग त्या लोकांसाठी खास मी एक उपा सुरू करत आहे आपल्या एस एस ज्योतिष कट्टामार्फत की दोन हजार सव्वीसमध्ये प्रत्येक राशीसाठी मेष ते मीन उपयुक्त सर्वसाधारण उपाय राशी प्रत्येक राशीचे, तर तसेच तुम्हाला खाली उपाय देणार आहे. शक्यतो उपाय हे घरगुती असणार आहेत, सर्वांना करता येईल असा असणार आहे. संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवून जर हे उपाय केलेत तर दोन हजार सव्वीस साल हे तुमचं साल छान जायला मदत होईल. त्याचप्रमाणे नोकरी, व्यापार, भाग्य वाढण्यासाठी प्रत्येक राशीनुसार वेगळे वेगळे उपाय हे मी तुम्हाला देणार आहे. त्याचप्रकारे तुमच्या राशीसाठी वर्षभर कोणतंही अनुकूल काम करायचं असेल तर कोणत्या रंगाचे कपडे घालावेत किंवा कोणत्या रंगाचा रुमाल जवळ ठेवावा यासाठी प्रत्येकाचे रंग सुद्धा देणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या राशीचे शुभ अंक सुद्धा देणार आहे. प्रत्येक राशीला शुभ अंक कोणतं आहे ते सुद्धा देणार आहे. त्याचप्रमाणे बारा राशीचे दोन हजार सव्वीसचे लकी स्टोन, लकी मंत्र मंत्र हे सुद्धा तुम्हाला देणार आहे. तर तुमच्या राशीला कोणते लकी स्टोन येऊ शकतात, कोणते मंत्र येऊ शकतात ही संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता जर समजा तुम्हाला एक रास तुम्ही घेतली तर तिचा शुभ रंग येणार आहे पिवळा, शुभ दिवस येणार आहे गुरुवार, महत्त्वाचे महिने येणार आहेत तिचे मार्च आणि ऑक्टोबर, लकी नंबर येणार आहेत त्याचे वर्षभराचे तीन आणि सात, लकी स्टोन येणारे येलो सफायर आणि पुखराज, आणि लकी मंत्र येणारे ओम बुध बुधस्पतायन महा असा मंत्र येणार आहे. वर त्याच्यावर तुम्हाला करण्यासाठी दोन उपाय मिळणार आहेत की त्याप्रमाणे हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता किंवा कोणताही उपाय असेल तो तुम्ही वर्षभर करू शकता. अशी संपूर्ण माहिती तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचे शुभ दिवस म्हणजे शुभ तारखा या दिल्या जाणार आहेत. अशुभ तारखा सुद्धा तुम्हाला त्यामध्ये दिलेल्या जाणार आहेत. तुमचे सिद्ध यंत्र तुम्हाला कोणती वापरली पाहिजेत तेही तुम्हाला दिलं जाणार आहे प्रत्येकाच्या राशीनुसार, की बाबा जर मेष रास असेल तर त्याला सिद्ध मंगल यंत्र वापरावं लागलं तर त्याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला, धैर्य, कामातील वेग आणि अडथळे हे कमी करायचं काम ते यंत्र करणार आहे. मग असं प्रत्येक राशीचं मी तुम्हाला देणार आहे. तर दोन हजार सव्वीस साठी प्रत्येक राशीनुसार सर्वात उपयुक्त आणि फलदायी हे यंत्र सुद्धा मी तुम्हाला ग्रहस्थिती शनी, राहू, केतू, बुध यांचे प्रभाव भाग्या भाग्यानुसार कसे कसे येणार आहेत हे सर्व मी तुम्हाला देणार आहे. त्या त्यानुसार तुमच्या कामातले अडथळे दूर होतील आणि तुम्हाला सर्वांगीण विकास करायला, वर्षभर छान जायला अतिशय मदत होईल. तर कसं मिळणार आहे हे तुम्हाला आणि काय, आता जर तुम्हाला तुमच्या घरातल्या राशीद्वारे तुम्हाला प्रत्येकाचं घ्यायचं असेल तर तुम्ही प्रत्येकाचं घ्यायचा घ्यायचं, नाहीतर एक तुम्हाला असं लॅमिनेशन करून मिळा मिळालं जाईल की तुम्हाला ते दोन हजार सव्वीस साली, याच्यावर अजून सगळं लिहिलेलं नाही आहे मी, दोन हजार सव्वीस साली संपूर्ण उपाय, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं त्याची मिळणार आहे की तुम्हाला रोज काय म्हणायचं आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार तुमच्या राशीला कोणता मंत्र म्हणायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे वर्षभर, त्याचप्रमाणे आठवड्याला कोणता उपाय करायचा आहे, कोणते शुभ रंग वापरायचे, कोणते अंक वापरायचे, कोणत्या अशुभ तारखा आहेत, कोणत्या शुभ तारखा आहेत, कोणते स्टोन वापरायचे, कोणते स्टोन नाही वापरायचे, कोणते क्रिस्टल्स वापरायचे आहेत, याप्रमाणे मी संपूर्ण कोणता महिना शुभ आहे, कोणता वार शुभ आहे, कोणता मंत्र शुभ आहे आणि कोणतं यंत्र शुभ आहे, या संपूर्ण याची माहिती तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर एका पेजवर, एक किंवा दोन पेज ह्याला जाऊ शकतात, त्याच्यावर ही माहिती तुम्हाला संपूर्ण तुमच्या राशीची मिळेल. तर आता याची कॉस्ट काय असेल, कोण घेऊ शकतं, प्रत्येक जण घेऊ शकतं, तुमच्या घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण हे घेऊ शकतं. वर्षभर तो तक्ता आपल्या समोर राहील. आठवलं आपल्याला की आज बुधवार आहे, भले दोन दिवस चुकले तुमचे, पण आठवलं आज बुधवार आहे, आज काय आहे आपल्या राशीला कोणता मंत्र म्हणायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे, तो उपाय करत करत जर तुम्ही याप्रमाणे काम केलं तर दोन हजार सव्वीसला राशी ब्रेसलेट समोर जर तू बरोबर जर तुमच्या हे उपाय असतील आणि हे मंत्र असतील किंवा या दिनांक तारखा असतील तर दोन हजार सव्वीस आपल्याला कोणालाही टच सुद्धा करणार नाही. उलट आपलं भाग्य चमकेल, भाग्योदय होईल आणि आपल्याला पैसाच पैसा मिळेल, आरोग्यसंपन्न जीवन मिळेल, मुलं बाळं होतील, लग्न होतील, सर्व काही आपलं नॉर्मल पेक्षाही छान असं आपलं दोन हजार सव्वीस साल जाऊ शकतं. त्यासाठी या परिपूर्ण अभ्यासानं तुमच्या पुढे घेऊन आली आहे मी हे दोन हजार सव्वीसचं संपूर्ण उपाय, वार, सगळं मंत्र तंत्र तंत्र नाहीये, मंत्र आहे. तुम्हाला कुठलं ब्रेसलेट वापरायचंय, तुमचा शुभ महिना, तुमचं lucky number, lucky stone, lucky मंत्र, लकी दिवस, सर्व काही मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर आता तुमच्या घरातल्यांमध्ये जर तुमची पाच माणसं असतील, एक वृषभ राशीचा असेल, आता समजा आधी सगळ्यात पहिल्यांदा समजा दोन माणसं वृषभ राशीची असतील तर काय करायचं, सेम उपाय करायचे. त्या दोन वृषभांसाठी तुम्ही एकच घ्यायचं आणि सेम उपाय करायचे. आता घरामध्ये मग अजून मीन असेल, मिथुन असेल, कोण असेल, मग त्यांच्यासाठी वेगळं वेगळं घ्यायचं असं आहे. आता कसं ह्याला कसं लावलाय मी, दर कसा लावलाय हे लक्षात ठेवा की दर मी इथं सांगत नाहीये, स्टेटसलाच तुम्हाला याचा दर सांगेल की किती रुपयाला तुम्हाला ही माझी संपूर्ण माहिती मिळेल. आता विचार करा, ह्याचा अभ्यास करायला मला किती वेळ गेला असेल की बारा राशीचं बारा सगळं काढायचं, त्यांचे दिनांक काढायचे, त्यांचे रंग काढायचे, त्यांचे दिवस काढायचे, महिने काढायचे, मंत्र काढायचं, यंत्र काढायचं आणि सगळं उपाय काढायचे, हे सगळं काढायचं. ह्याला माझा अभ्यास आहे, याला बराच सारा माझा वेळ गेलेला आहे. पण मी खात्री देते तुम्हाला की दोन हजार सव्वीस साल राशी ब्रेसलेट हातात आहे, पायरेड किचन गाडीला आहे, राशी किचन दाराला आहे आणि कॉईन जवळ आहे, तर आपल्याला पेन लिहायला तुम्हाला आहे आणि वर माझे हे उपाय तुमच्या साथीला आहेत, तर तुम्हाला दोन हजार सव्वीस साली दुसरं काहीच करायची गरज नाही. एवढा मी अभ्यास करून तुमच्यासाठी हे सर्व बनवलेलं आहे. तर आता शेवटी मला ह्याची फी ही घ्यावीच लागणार आहे. बनवलंय म्हणजे मी काल दोन तीन रात्री जागतीये त्याच्यासाठी, कितीतरी त्रास होतो किंवा आपल्याला ह्याच्या प्रिंटआउट काढायच्या आहेत, काय काढायचे आहेत, परत कुरिअर करायचं आहे तुम्हाला, या सगळ्यासाठी जे होतं त्या त्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी फी तर जरूर मला द्यावी लागेल. तर चला, बाकी माहिती तुम्हाला वरती दिलेल्या स्टेटसवर मी लगेच टाकते की हे तुम्हाला किती रुपयाला मिळेल, कधीपासून मिळेल, काय मिळेल. त्याचबरोबर ह्याची दहावीची रेकी अजून कोण राहिलं आहे का, तर पटापट दहावीच्या रेकीवाल्यांना ज्यांना एकवीस दिवसाची रेकी घ्यायची आहे त्यांनी ज्यांना जी मी एक्सचेंज फ्री फी सांगितली आहे ती फी लवकरात लवकर बुक करा. हाय करून नंबरवरती घ्या. शेवटचा मेसेज हाच आला पाहिजे की ताई दहावी बारावीच्या फीसाठी किंवा विद्यार्थी रेकीसाठी हा शब्द मला दिसला की मी लगेच तुमच्या नंबरवर येते. त्याचप्रमाणे आपण काल छान ऑफर ठेवली होती हळदी कुंकूच्या पंचवीस बायका स्पेशल की तुम्हाला हळदी कुंकू वाण माझ्याकडनं मिळणार आहे डायरेक्ट कुंचम बावीसशे पन्नास रुपयाचा आणि तुम्हाला भरायचे आहेत फक्त आणि फक्त एकवीसशे रुपये. त्याच्यावर साडी आहे, त्या साडीबरोबर तुम्हाला हे मिळणार आहे कुंचम. तर माझं हे वाण आहे, हळदी कुंकू आहे, दरपेक्षा काहीतरी वेगळं करणार आहे मी. सगळ्यांनाच कुंचम नाही मिळणार आहेत. पंचवीस लोक आहेत जे एकवीसशे रुपयाची साडी घेतील, त्याच पंचवीस रुपयांना पंचवीस जणांना बावीसशे रुपयाचा हे मिळणार आहे, कुंचम मिळणार आहे. पुढच्या लोकांसाठी जशी जशी साडीची किंमत कमी येईल तशी तशी वाणाची किंमत सुद्धा कमी येईल. या प्रकारचंच राहणार आहे. फक्त साडी खरेदी करणाऱ्यांना, साडी आणि स्वेटर या दोन वस्तू खरेदी करणाऱ्यांनाच या वर्षी माझ्याकडनं वाण मिळेल. खूप खूप सॉरी, पण खूप मोठा परिवार झालाय आणि प्रत्येक परिवाराला कुठंतरी एवढूसं एवढूसं काहीतरी देत बसण्यापेक्षा एक शंभर दोनशे तीनशे लोकांना हळदी कुंकू, हा बायकांना हळदी कुंकू दिला तर आज पंचवीस तुम्हाला कुंचम वाण देणं ही कुठली गोष्ट शक्य हे नाहीये, चेष्टा नाहीये. भले त्यांना माझा गुरु खूप मजबूत होणार आहे, पण त्याचबरोबर तुम्हालाही त्याचा शुक्र रूपानं खूप मोठा लाभ होणार आहे, कारण माझ्याकडनं ते तुमच्याकडे येणार आहे, ते सुद्धा संक्रांतीच्या वाण रूपानं. तर संक्रांतीच्या वाणासाठीचं पण सांगून ठेवते तुम्हाला की पितळेचं भांडं आलं म्हणजे हे तर छानच आहे, कुंचम छान आहे, त्यापेक्षा आपण काय करू शकतो तेही आपण घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही शृंगाराचे सामान, आपल्याला शुक्र मजबूत करायचं, आपली श्रीमंती आपल्याला आली पाहिजे, मग वाण काय द्यावं आपण, तर सौंदर्याचं सामान मग आपण घेऊन आलेलो आहोत तुम्हाला शंभर रुपयाला एक डझन लिपस्टिक. बघा, शंभर रुपयाला एक डझन लिपस्टिक, कुरिअर चार्ज असणार आहेत, पण शंभर रुपयाला एक डझन लिपस्टिक, शंभर रुपयाला एक डझन नेल पेंट, शंभर रुपयाला एक डझन लिप बाम हे घेऊन आलेलो आहे. त्याचबरोबर ह्याची पाकिटं, एगलेसची जी आपली पाकिटं असतात ती पण पाच पाकिटाचा पाऊच केलेला आहे, तो थोडासा महाग असेल, दीडशे रुपयाला येईल तुम्हाला बारा पाकिटं, तर तेही केलेलं आहे. म्हणजे बरेच सारे तुम्हाला असे छोटे छोटे मी हे ठेवलेले आहेत. कुं आपला हे आहे, सिंदूर आहे त्यामध्ये, अजूनही बरंच काही निघू शकतं की हे आहेत, अंगठ्या आहेत आपल्या, झुमके आहेत आपले, बांगड्या आहेत आपल्या, तर हे सगळं तुम्हाला वाणासाठी मिळू शकतं. तर बुधवारचा जो लाईव्ह होईल आपला तो वाणासाठी स्पेशल असेल, की तुम्हाला वाणासाठी काही खरेदी करायची आहे त्यासाठी स्पेशल तो असेल माझा. तर जरूर त्या दिवशी हजर राहा. बुधवारी दुपारी दोन वाजताच लाईव्ह आहे. बुधवारी दुपारी दोन वाजता लाईव्हमध्ये संक्रांतीला लुटायच्या वस्तू या तुम्हाला मिळतील आणि पुढच्या लाईव्हमध्ये मी साड्यांचा लाईव्ह चालू करेल आणि मग जशा जशा साड्या जातील तसं तसं तुम्हाला मी त्याच्यावर काय काय तुम्हाला वाण देते हे कळेल. वाण हे फक्त आणि फक्त यावर्षी साड्यांवरच आहे, बाकी कशावरही वाण नाही. या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्याव्या. राशी ब्रेसलेट पैसे पे करून सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीये तर हाय करून नंबर वरती घ्या. ग्रुपमध्ये हजारच रुपये भरून ठेवलेत आणि अजून पुढचे पैसेच भरायला तयार नाहीये तर ते तिथं चौकशी करा, ताई किती पैसे अजून भरू, आणि पैसे भरून घ्या.
खूप जणांची अजूनही इच्छा आहे की ताई पगार नव्हते झाले, एंडिंग होतं, तर आपण पाच तारखेला साधारण पाच किंवा चार तारखेला पुन्हा एकदा राशी ब्रेसलेटचा लाईव्ह घेऊया. त्यामुळे ज्यांना नाही आहे त्यांनी रडक्या इमोजी पाठवू नका, सांग काही सांगू नका. ताईला सगळ्यांची सगळी गरज माहीत आहे की मी पण एवढी कशासाठी धडपडते ना, मी पण एवढी तयार कशासाठी करते की छोट्यातल्या छोट्या माणसांपर्यंत गेलं पाहिजे, हीच माझी छोटीशी आशा आहे. त्यामुळे अजिबात कुणी रडक्या इमोजी पाठवू नका. पगार होऊ देत तुमचे. पाच सात तारखेपर्यंत आपण पाचला व्हिडिओ केला तर परत सात तारखेपर्यंत ठेवूया, त्यामुळे तुम्हाला ते पेमेंट करणं सोपं होईल. मी आणखीन माल भरते वाटल्यास, पण पाच तारखेला आपण लाईव्ह घेऊया दुपारी. किती वार वगैरे किती येतोय ते बघू आणि शेवट परत ठरवू आपण. पण आहे पगार पाच तारखेला होता, त्या दरम्यान परत एकदा आपण लाईव्ह घेऊ. त्याच्या आधी साड्यांचा लाईव्ह होईल, हळदी कुंकाचा माझ्या वाणाचा लाईव्ह त्याच्या आधी होईल. त्याचबरोबर आता हे याच्यावर बद्दल ज्यांना विचारायचं आहे स्क्रीनशॉट घ्या आता असा आणि ते मला विचारा किंवा स्टेटस चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही सर्व माहिती अतिशय सुंदर माहिती आहे ही तुम्हाला, की तुम्हाला तुमच्या जीवनाचा प्रवास कसा करावा. ज्यांचा विश्वास आहे बघा, सहा राशी अशा आहेत की त्याचा ठाम विश्वास असतो नवग्रहांवर, राशीचक्रावर, सगळ्यावर. आणि सहा राशी अशा आहेत, सहा राशी राक्षसी आहेत, सहा राशी देवराशी आहेत, त्याच्यामुळं हा सगळा परिणाम होत असतो. पण तरी सुद्धा प्रत्येकानं विश्वास असो अगर नसो, दोन हजार सव्वीस साली आपल्याला चांगलं वर्ष काढायचं आहे. जे आजपर्यंत नाही मिळालं ते मिळवायचं आहे. साडेसातीच्या पाच पाच राशी या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा पुढं जायचं आहे. तर उपायांची, श्रद्धेची, सबुरीची, ब्रेसलेटची, प्रत्येक गोष्टीची अतिशय गरज आहे. त्यामुळं सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्या. मला जेवढ्या कमी किमती करता येतात तेवढ्या मी करत असते, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यासाठी छान छान मेसेज आणि छान छान व्हॉइस मेसेज सुद्धा तुम्ही मला करत असता. तर खूप खूप thank you या सगळ्या प्रेमासाठी. तुम्ही आहात म्हणून मी आहे. तुम्ही मला एवढे छान कमेंट करता, तुम्ही एवढे मला छान मेसेज करता, यासाठी मी पुन्हा पुन्हा तुमच्यासाठी तयार उभी राहते की जेवढ्या कमी किमतीत तुम्हाला काही पण देता येईल तेवढं देत असते. कमवणं हे ताईचं ध्येय नाही आहे, तर फक्त घरातल्या छोट्या घरांपासून ते मोठ्या घरांपर्यंत सगळ्यांपर्यंत महाराष्ट्रात पोहोचणं हे माझं ध्येय आहे. आणि सगळ्यांना अन्न, वस्त्र, निवारा, लक्झरी लाईफ, गाडी, बंगला, सौंदर्य हे सगळ्यांना मिळावं यासाठी हे करत असते. तर संक्रांतीचं वाण लुटताना चमचे वगैरे न घेता सौभाग्यवतीचा सण आहे तो, त्यामुळे सौभाग्याची वाणं घ्या, सौभाग्याची वाणं घ्या, म्हणजे तुम्हाला अजून छान पडेल. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आज बघा, तुम्ही कुठल्या तरी खेड्यात असाल आणि तुम्ही जर एखाद्या बाईला लिपस्टिक गिफ्ट केली, ती बाई वापरत असो अगर नसो, तिची मुलगी वापरत असेल, तो आनंद जो येईल की नाही तोंडावर, तो सगळा तुम्हाला मिळणार आहे, ते तुमच्या ह्याच्यात जाणार आहे. त्यामुळं अगदी मी म्हणते तुम्हाला नाही हळदी कुंकू करायला जमलं किंवा नसेल काही प्रथा, तर रस्त्यावर असतात लोक, त्यांना द्या, त्या सवाष्ण बायकांना द्या.
पण शुक्राच्या अधिकत्या खाती खातर जे येतं, आता चांदी देणं शक्य आहे का? शुक्राबरोबर चांदी येते, देणं शक्य आहे का? पूर्वीच्या बायका साखर लुटायच्या. साखर ही पांढरी साखर आहे ना, ही व्हेजिटेरियन साखरच नाही आहे. साखर कारखान्यांमध्ये किंवा गुगल करा, साखर कशी तयार होते ह्याच्यावर गुगल करा. ऊसाची साखर ही गुळाच्याच रंगाची म्हणजे ब्राऊन शुगर जी असते ती फक्त ओरिजिनल शुगर असते. मग दान करताना खावी तर लागती आपल्याला नाईलाजानं, पण वाण देताना ती साखर दिली वाण तर ते वाण धरलं जाणार नाही. त्यामुळं वाण देऊ नका साखरेचं. शुक्राच्या ह्याच्या खाली साखर येते, साखरेच्या पुड्या बांधल्या आणि दिल्या असं करू नका. प्लॅस्टिकच्या वस्तू द्याल तर राहू खराब होईल, स्टीलच्या वस्तू द्याल तर शनी खराब होईल. या गोष्टी लक्षात ठेवा. निदान माझ्या साडेसातीच्या पाच राशींनी तरी चमचे, कुठंतरी देवाचे दिवे, हा देवाचे दिवे दिले तर पितळेचे द्या, अजिबात ह्याचे देऊ नका. सिल्वर कोटिंगचे द्या, पण चमचे स्टीलचे देऊ नका, प्लॅस्टिकच्या वस्तू देऊ नका. राहूचं राज्य आहे, काय करेल आणि कसा मारेल हे आपल्याला सांगू शकत नाही. एवढी डीप खोल माहिती तुम्हाला कुणी देणार नाही आणि दिली तरी त्याची लगेच कॉपी होते. त्यामुळं मलाही धडनीट देता येत नाही, कारण ती माणसांकडं ज्ञान नसतं आणि फक्त एक एक शब्द उचलून बोलत असतात. त्याच्यामुळं तेही वाईट वाटतं की तेही त्यांना नीट बोलता येत नाही त्यासाठी. तर चला, या संपूर्ण प्रत्येक राशीच्या माहितीसाठी काय माझं आहे फी आणि काय हे सगळं तुम्हाला वरती दिलेल्या स्टेटसवरती कळेल. तर ज्यांनी ब्रे राशी ब्रेसलेटचे पैसे भरले आहेत पण मी त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही, त्यांनी हाय करून नंबर आज वरती घ्या, म्हणजे मी दुपारच्या नंतर घ्या वरती, आत्ता लगेच घेऊ नका, नाही तर नंबर मागच राहील तुमचा. बरोबर चार वाजता तुम्ही तुमचा हाय करून नंबर वरती घ्या, त्यावेळी मी तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण मी आज आवरतीये सगळा माल बिल हे, त्याच्यामुळे मी आज काही तिथं ऑनलाईन दिसणार नाही. मी ज्यावेळी ऑनलाईन दिसेल त्यावेळी हाय करून नंबरवरती घ्या. दुसरी गोष्ट होती सगळ्यांची की राशी ब्रेसलेट बरोबर ताई दोरा देणार होतीस, तू बोलली होतीस, पण दोरा खूप महाग आहे, त्याच्यामुळं राशी ब्रेसलेटची किंमत अजून वाढली असती. पण ज्यांना ज्यांना गरज आहे, मी काल सांगितले, ज्या विचारत होत्या त्यांना मी दर सांगितलेले, ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मला सांगा, मी त्यांना तो दोरा मा मागवून पाठवून देईल. पण मी आणला नाही, कारण खूप माझ्या रे ह्याचा दर वाढला असता, राशी ब्रेसलेटचा दर वाढला असता की तो दोरा तुम्हाला अजून मी दिला असता, तर त्यामुळं मी दिलेला नाही. चला, कुंभ राशीचे जाऊ दे, पेन येतील दोन चार दिवसात. जरा दोन तीन दिवस जर उशीर झाला कुरिअर पोचायला तर आपण मी सगळ्यांना मार्चपर्यंतची रेकी देत आहे, त्यामुळे कुणीही घाबरू नका. पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला मार्चपर्यंत ब्रेसलेट घेणार घेता येणार आहेत. पंधरा महिन्याची रेकी यावेळी मी तुम्हाला देत आहे, तीन महिन्याची एक्स्ट्रा रेकी देत आहे. त्यामुळे मार्च एंडिंगपर्यंत तुम्ही राशी ब्रेसलेट, राशी कॉईन, राशी किचन, राशी पेन हे सगळं खरेदी करू शकता. हे तर आयुष्यभरात तुम्हाला वाटेल त्यावेळी तुम्ही घेऊ शकता. पण दोन हजार सव्वीसचं हे मी आता बनवलेलं आहे. हवं असेल तर चटाचट वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचे आहे. तर चला, टाटा, बाय बाय.